नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. महादेवी हत्तीण परत करा या मागणीसाठी नांदणी ते Kolhapur अशी 45 किलोमीटरची निघाली विराट मूकपदयात्रा. हजारो लोकांचा सहभाग. महादेवीला परत देण्यासाठी राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा यासाठी पुढील आठवड्यात राष्ट्रपतींची भेट घेणार, माजी खासदार राजू शेट्टी यांची माहिती. गुजरातमधील वनतारात वन्य प्राण्यांची तस्करी होत असल्याचा गंभीर आरोप. Kolhapur आतील रामानंद नगरमधील पुलावरून नाल्यात कचरा टाकणाऱ्या व्यक्तीला नागरिकांनी घडवली अद्दल. बेशिस्त नागरिकांवर कठोर कारवाईची गरज. पावसाची सुट्टी, दिवसभर लख्ख ऊन. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी केवळ 2 मिलीमीटर पावसाची नोंद. पंचगंगा नदीची पाणी पातळी 18 फुटांवर. 9 ऑगस्ट नंतर राज्यात पावसाचं पुनरागमन होण्याची शक्यता. आणि रेसकोर्स नाका परिसरातील टिंबर मार्केट भाजी मंडई समस्यांच्या गर्तेत, Kolhapur महापालिकेचं दुर्लक्ष.